हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तुम्ही म्हणाल आता हे का काढून बसली होती, तर सकाळी सकाळी मला ना इंस्टाग्रामवरून एका ताईचा सबस्क्रायबर आहे त्या आपल्या, त्यांचा मला कॉल आला आणि त्या म्हटल्या की त्यांच्या कोणाचं तरी ना लग्न आहे, त्याच्यामुळे ओटी ठेवण्यासाठी त्यांना ना बटवा शिवून पाहिजे किंवा ओटीची पिशवी पाहिजे. आणि त्यासाठी मग त्या बोलत होत्या की आता त्या इकडे येणं म्हणजे पॉसिबल नव्हतं. तर त्या म्हटल्या की तुमच्याकडे कोणता कपडा आहे तो मला दाखवा. त्यामुळं मी त्यांना जे माझ्याकडे साडीचे वगैरे कपडे आहेत जे जरा ट्रॅडिशनल लुकमध्ये दिसतील त्याचे फोटो काढले आणि त्यांना सेंड केले आणि सांगितलं की असे असे कपडे आहे. त्यातली एक साडी तर माझी नवीन आहे, पण जी दुसरी आहे ती मी यूज केलेली आहे. तसंही मी त्यांना सांगितलं, कारण त्यांना 2 बटवे पाहिजे होते, त्याच्यामुळे आधीच मी सगळं खरं खरं सांगितलं. आणि बाहेरून जर असा कपडा साडीतला म्हणजे ट्रॅडिशनल लुकमध्येला आणायचं म्हटलं तर जास्त पैसे जातात आणि तसं मग त्यांचं बोलणं चाललेलं होतं. त्यानंतर मला द्यायचं आहे तुम्हाला एका कमेंटचं उत्तर, कारण मला सारखे ते प्रत्येक वेळी ज्यावेळेस काकी व्हिडिओमध्ये येतात ना त्यावेळेस विचारलं जातं की काकीचं वय तर कमी आहे, मग तू काकी का म्हणते? तर ती माझी मैत्रीण आहे, माझ्यापेक्षा थोड्या मोठ्याच आहेत. मी आवाजावच बोलते त्यांना, पण रुद्र त्यांना काकी बोलतो आणि त्यांच्या मिस्टरांना काका बोलतो. मग आपण कसं बोलताना रुद्र जा रे काकीला बोलवून आण, रुद्र जा रे काकीने तुला बोलवलंय, काकीकडे हे काम आहे, असं त्यालाच बोलते मी. आणि मग मुलं आपली जशी बोलतील तसं आपण बोलत असतो, त्याच्यामुळे मग माझ्या तोंडामध्ये ते काकी शब्द येतोय. बाकी असं काही नाही की त्या मोठ्या आहेत वगैरे जास्त, असं नाही, माझी मैत्रीणच आहे ती. रुद्रामुळे माझ्या तोंडामध्ये काकी हा शब्द उच्चारला जातो. तर आज आमच्यात होतं पनीर, आणि पनीर म्हणजे आमच्या घरी पाहुणे येणार नक्की, कारण जेव्हा पाहुणे येणार तेव्हा आमच्या घरात पनीर येतं. तर माझी ना सिंपल रेसिपी आहे पनीरची. पहिल्यांदा मी पनीर भाजून घेतलं, कांदा लसूण टोमॅटो ते सुद्धा भाजून घेतलं, थंड करायला ठेवलं आणि तोपर्यंत तेल आणले. मला ना अजून एक कमेंट येते सारखे की डीमार्टमधला बाजार भरला ना जास्त पैसे जातात. हो, माझेही जातात, पण बघा तीच गोष्टी तुम्ही बाहेरून घेतल्या तर अजून महाग जातात. कारण आम्ही ना पहिल्यापासून फॉर्च्यूनचं सोयाबीन ऑइल वापरतो आणि आज नव्हतं माझ्याकडे, तर त्यांना सांगितले एक पॉकेट घेऊन या. मग ते घेऊन आले, तर हे पॉकेट 165 रुपयाला दुकानात भेटले आजच सकाळी. आणि हेच पॉकेट जर डीमार्टमध्ये घेतलं तर 130 रुपयांना पडतं. तर डीमार्टमधल्या गोष्टी स्वस्त असतात, फक्त होतं असं की आपण खूप साऱ्या घेतो, ज्या नको आहेत ना तेही शॉपिंग आपल्याच्याने होते, म्हणून असं आपल्याला वाटतं की बाबा खूप जास्त महाग आहे. पण सगळ्यात जास्त डीमार्टच स्वस्त आहे. जर तुम्हाला किराणा भरायचा असेल तेवढ्या जेवढ्या गोष्टी तुम्ही डीमार्टमधून घ्याल त्या जर तुम्ही किराणाच्या दुकानातून घेतल्या ना तर त्याचं बिल जास्त वाढतं, कारण तिथे जास्त महाग असतात गोष्टी. असं माझं पर्सनल मत आहे. आता तुमचं जे मत आहे ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पनीरची भाजी करूयात. त्यासाठी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि मग त्याच्यामध्ये ग्रेव्ही जी बनवून घेतली होती ती टाकली, सगळे मसाले टाकले, त्याच्यामध्ये किचन किंग मसाला, धनिया पूड, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, थोडीशी हळद टाकली आणि सगळ्यात शेवटी ना जो दुधामध्ये मिक्स करून ठेवलेला मसाला आहे चिकन टिक्का मसाला तो टाकायचा. त्याच्या आधी पनीर मी छान भाजून घेतलेलं ते टाकलं आणि मग तो मसाला टाकायचा. एवढी साधी सोपी रेसिपी आहे. आमच्या घरात पनीर कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे आमच्या घरात नसतंच पनीर. तुम्ही माझ्या कोणत्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं नसेल मला पनीर बनवताना किंवा खाताना, कारण आम्हाला आवडतच नाही. तुम्हाला एक गंमत सांगते, आता आम्ही गावाला गेलतो त्यावेळेस आता आपण हॉटेलमध्ये गेल्या वगैरे खातो, तर मग आमच्या घरच्यांनी म्हणजे माझ्या दिरांनी म्हटले की चला सगळ्यांसाठी आणूया, म्हणून पनीर आणलं, मटर पनीर आणलं होतं आणि सोबत नान आणलेले. आणि घरी आल्यानंतर आमच्या घरचे म्हणायला लागले हे काय चपाती आहे, कसली कडक आहे. आणि मेन म्हणजे ना सगळ्यांनी त्या पनीरमधलं फक्त ग्रेव्ही आणि ओटाणे खाल्ले, बाकी काहीच खाल्लं नाही. सोबत मी केली होती मटकीच्या डाळीची आमटी, तीच सगळ्यांनी खाल्ली. आणि त्या पनीरमधलं सगळं पनीर जे होतं ना ते दुसऱ्या दिवशी आम्ही कोंबड्यांना टाकलं. खरंच म्हणजे ना ज्या गोष्टी आपण खात नाही ना जास्त त्याची आपल्याला सवयच लागत नाही आणि त्याच्यामुळे आमच्या घरीही कोणाला गावाकडे पनीर आवडत नाही आणि इथेही आम्हाला नाही. रुद्राच्या पप्पांना थोडं आवडतं, कधी कधी ते खाता जसं बाहेर वगैरे गेल्यानंतर, पण घरात आमच्यात नसतं कधी. जसं आता आम्ही धनगर आहे त्याच्यामुळे आमच्या इकडं जास्तीत जास्त नॉनव्हेजच बनतं, जास्त असलं पनीर वगैरे असलं काही बनत नाही. पण मला एक नंबर पनीरची भाजी बनवता येते, अगदी हॉटेलपेक्षाही छान टेस्ट लागते. कारण जेव्हा पण मी करते ना त्यावेळेस खूप कौतुक करतात रुद्राचे पप्पा की छान केलेस वगैरे. तर सोबतच माझ्या इथं चपातीसुद्धा करून झाल्या. आणि हे बघा कसलं छान अशी माझी पनीरची भाजी झाली. जास्तीचे कोणते मसालेसुद्धा मी याच्यामध्ये टाकले नाही आहेत आणि आलंसुद्धा टाकलं नाही, कारण आलं आम्हाला आवडत नाही, खूप चुरचूर करतं. आणि त्यासोबत खडे मसाले तर माझ्या कोणत्याच जेवणामध्ये नसतातच. आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आम्ही निघतोय 31stच्या पार्टीसाठी. आणि बाहेरचं वातावरण सगळीकडे फक्त DJ song गाणी हेच चालू होतं. आणि आम्ही वर्षभर जास्त हॉटेलमध्ये वगैरे जात नाही, पण आम्ही 31st साजरा करतो, कारण तेवढा एकच दिवस असतो आम्हाला भेटतो बाहेर जायला, पार्टी करायला, थोडंसं खायला प्यायला असं. त्याच्यामुळे तर आम्ही आलो होतो ना प्रिन्स गार्डनमध्ये आलो होतो, जे इथं राहतात त्यांना माहीतच असेल. आधीच बुकिंग केलेलं असतं आणि बुकिंग आधीच करावं लागतं तरच आपल्याला तिथं जागा भेटते. 2, 3 किंवा 4 दिवस आधी बुकिंग करावं लागतं कुठेही, नाहीतर दमणमध्ये कोणत्याच हॉटेलमध्ये तुम्हाला जागा भेटणारच नाही.
मागच्या वर्षीसुद्धा आम्ही ह्याच हॉटेलमध्ये आलो होतो आणि आत्तासुद्धा ह्याच हॉटेलमध्ये आलो आहे. आणि 31stला सगळीकडेच अनलिमिटेड ऑफर असते म्हणजे. तर ही आहे माझी मैत्रीण ऋतुजा, ती खूप बोलली व्हिडिओमध्ये, खरं तर तिला खूप बोलायचं होतं पण सगळीकडे DJ चालू होते, त्याच्यामुळे मला ना आवाज म्यूट करावा लागला. त्याच्याबद्दल म्हणजे तिलाच खरं तर पहिल्यांदा सॉरी बोलेल, कारण ती इतकं छान बोलले, तुम्हाला हाय बोलले वगैरे, खूप छान बोलत होती तुमच्यासोबत. पण झालं असं की तिथला आवाज मला म्यूट करावा लागला. आणि त्यानंतर म्हणजे इतकं मोठं ते प्रिन्स गार्डन आहे, म्हणजे गार्डन म्हणजे हॉटेलच आहे मोठं, तिथं खेळायला वगैरे भरपूर जागा आहे, त्याच्यामुळे मुलं अजिबात दमवत नाही. म्हणून मग आम्ही अशाच ठिकाणी जातो, कारण लेकरांचं कसं असतं, त्यांना असं जास्त गर्दीमध्ये थांबू वाटत नाही. मग त्यामुळे इथं भरपूर जागा आहे जिकडे तुमची जी लहान मुलं आहे ते तिकडं तुम्ही सोडू शकता. तिथे त्यांचं लोकही असतात तिथे, ते त्यांचं लक्ष ठेवतात त्यांच्यावरती, त्यामुळे खूप सेफ पण वाटतं. तर पर पर्सन काहीतरी 680 रुपये होते आणि ऑन the spot तुम्ही गेलात तर मग 1000 रुपये 1200 रुपये घेत होते. त्याच्यामुळे आधीच बुकिंग केलं ना खूप परवडतं. आणि गेल्या गेल्या 6-7 वाजल्यापासून स्टार्ट होतं, 7 ते 12 12:30पर्यंत तुम्ही कितीही खा प्या, तुम्हाला तेवढ्याच पैशामध्ये enjoy करता येतो. तर आम्हाला पासेस भेटले, पास भेटला की लगेच आम्ही आतमध्ये एंटर केलं. आतमध्ये गेल्या गेल्या सगळ्यात पहिलं तर लेकरांनी लगेच खायला सुरुवात केली. रुद्रने तर सगळ्यात पहिलं पिझ्झाच घेतला आणि पिझ्झा कोल्ड्रिंक एवढंच त्याला जास्त आवडतं, तो तेच तेच खाणार सारखं, दुसरं खातच नाही, इतकं काय काय जेवायला असतं तरी. आणि फायनली टेबल भेटला, टेबलवरती बसलो ना. आता तुम्हाला दाखवते की काय काय होतं इथं अनलिमिटेडमध्ये. तर बघा, इथं ड्रिंक्स होते, एकामध्ये अल्कोहोल होतं आणि एक साधं होतं. त्याच्यानंतर इथं प्लेट्स असतात, स्वतःचं स्वतः घ्यावं लागतं. त्यानंतर इथं होतं पीनट फ्राय, म्हणजे शेंगदाणे फ्राय करून ठेवलेले चकण्यासाठी. त्यानंतर कुरकुरे वगैरे. त्यानंतर होतं पुढे चिकन चिली, हे बघा चिकनमध्ये नॉनव्हेजमध्ये तुम्हाला दाखवते. त्यानंतर होतं चिकन तंदुरी आणि खूप छान होती सगळी टेस्ट ना, खूपच मस्त होती. त्यानंतर होतं चिकन ड्राय फ्राय, म्हणजे जे आपण लॉलीपॉप वगैरे म्हणतो ना, फ्राय केलेलं असतं तसंवालं, खूप मस्त ह्याची तर टेस्ट होती. त्यानंतर होतं फिश टिक्का आणि फिश टिक्का पण खूप मस्त. तशी सगळ्याच जेवणाची टेस्ट ना खूप छान असते, त्याच्यामुळेच आम्ही तिथंच जातो नेहमी. त्यानंतर जिलेबी होती स्वीटमध्ये. त्यानंतर होता चिकन मटका, बघा मस्त होता, हे पण ना ट्राय केलं, खूप छान लागलं. त्यानंतर पुढचं होतं रोटला ब्रेड, ते काय असतं काय तिथं नव्हतं, काय होतं काय माहीत. त्यानंतर फिश मटका ग्रेव्ही होती, तीसुद्धा मटका ग्रेव्ही होती, खूप छान होती. दोन्ही ग्रेव्ही ना खूप मस्त होत्या. आणि मेन म्हणजे भरपूर दिवस झालं नॉनव्हेज खाल्लं नव्हतं त्यामुळे. त्याच्यानंतर होता गाजरचा हलवा, त्याचसोबत इकडे होता बघा तो काय म्हणतात चीज चिली टोस्ट ते असतं ते. त्यानंतर होता इकडे पिझ्झा आणि पिझ्झा काउंटरवरती सगळ्यात जास्त गर्दी होती, लोकं पिझ्झाच जास्त खात होते आणि लहान मुलं तर सगळ्यात जास्त पिझ्झाच खाल्ला. त्यानंतर इथं होती मिनी चाट, त्याच्यामध्ये इडली, डोसा, नंतर दोन दोन चटणी, सांबर, ते सगळं होतं त्यामध्ये. म्हणजे हा सगळा जो कॉर्नर होता तो डोस्याचा होता. मग प्लेन घ्या, मसाला घ्या, कोणताही घ्या, सगळं ह्याच्यामध्येच होतं. हे बघा इकडे त्या दादांचं बनवायचंही चाललंय. मी त्यांना विचारत होती कसं बनवता, तुमचा व्हिडिओ घेते चालेल का, तर ते बोलले की हो चालेल, मलाही काय बोलायचं असेल तर सांगा, असं ते बोलत होते. त्यानंतर इथं होता प्लेन राईस, त्याच्यानंतर डाळ, डाळ तडका होता. हे व्हेजमध्ये. आणि साहेबांनी मला आश्चर्य वाटतं की व्हेज घेतलं आहे पहिल्यांदा, नॉनव्हेज मी तर खाल्लं, त्याच्यानंतर मी व्हेज खाल्लं. त्यानंतर इथं होती व्हेज बिर्याणी. बघा मस्त होती टेस्ट व्हेज बिर्याणीची सुद्धा. खरं तर एवढं काय आपल्याला असं घरी करता येत नाही आणि खाता येत नाही. हॉटेलमध्ये जरी गेलं ना, एक एक डिश जरी ऑर्डर करायचं म्हटलं तर खूप पैसे जातात. त्याच्यामुळे आम्ही फक्त 31stलाच बाहेर जात असतो, कारण कितीही खायला भेटतं तेवढ्या पैशामध्ये. त्यानंतर बघा इथं व्हेजमध्ये अजून मसाला ग्रेव्ही होती पनीरची, रोटी होती, नान होतं. रोटी म्हणजे प्लेन नव्हती, नान होतं. आणि मला नान खूप आवडतं. जेव्हा पण मी बाहेर जेवते ना तेव्हा मी नानच घेते. त्याचसोबत इथं होती ही काय होतं डाळ मखनी आणि रोटी काय रोटीचा ते रोल. त्यानंतर व्हेज 65 होतं इथं बघा, हे पण मस्त टेस्ट होती व्हेज 65ची. त्यानंतर पुढे होतं व्हेज चिंग पॉन्च, मला माहितीही नाही याला काय म्हणजे ते तसलं होतं, मग मी नाही खाल्लं, मला नाही आवडत हे वालं. त्यानंतर होतं व्हेज टिक्का, हे बघा हे पण नव्हतं छान, ह्या मला आवडत. मला व्हेजमध्ये एवढं आवडतच नाही बाहेर जेवायला, मी जातच नाही. मी जेव्हा पण बाहेर कधी गेली तर मी नॉनव्हेजच खाते. त्यानंतर इथं हे होतं आणि त्याच्यानंतर होता व्हेज पकोडा, खूप मस्त टेस्ट होती या भज्याची ना, मी जास्त खाल्ले भजे खरं तर. आणि त्याच्यानंतर इकडे किचाप वगैरे, सॅलडमध्ये भरपूर शेजवान सॉस, नंतर ग्रीन चटणी, त्याच्यानंतर रेड चटणी, परत भरपूर सारं सॅलड, दही, हे ते असं भरपूर होतं. म्हणजे काही नव्हतं असं नव्हतंच, इतक्या गोष्टी होत्या की सगळ्यातलं एक एक घास खाल्ला ना तरीही पोट भरलं असतं, इतक्या जास्त इथं गोष्टी होत्या. तर इकडे बघा हे असं सॅलड वगैरे होतं. त्यानंतर पाणी वगैरे होतं, बॉटलमधलंच पाणी होतं सगळ्यांना, मस्त होतं. म्हणजे बघा इथं रुद्रने तर सगळ्यात पहिलं बॉटलच घेतली, त्याला पाणी तहान लागली होती. आणि सगळं घेऊन मी आले. काहीच गोष्टी आणल्या ज्या मला आवडत नाही त्या आणल्या नाही आहेत, तरी माझं ताट इतकं भरलं आहे की आता मला ना कधी संपतंय काय माहीत. आणि मेन म्हणजे ना गाजराचा हलवा 2 दिवसाला करूनसुद्धा मी 3 वाट्या गाजराचा हलवा खाल्ला तिथं. सगळे मला म्हणत होती तू काय गाजराचा हलवा खायला आले का, इतके हसत होते माझ्यावरती, कारण मला असं खायलाच भेटला नव्हता. जेव्हा पण करते ते रुद्रच संपवतो त्याच्यामुळे. आणि हे बघा हे ऋतुजाचे मिस्टर आहेत, काकाला काकीला तर तुम्ही ओळखताच रुद्रच्या. हे ऋतुजाचे मिस्टर, आई ऋतुजा आणि इथं आम्ही. सगळ्यात पहिलं तर आम्ही सगळ्यांनी भरपूर खाल्लं पिल्लं, मस्त enjoy केला. आणि मी तर जरा जास्तच खाल्लं, कारण मला जाड व्हायचं आहे, त्याच्यामुळे भरपूर खाऊन घेतलं. खाऊन झाल्यानंतर ऋतुजा आणि तिच्या मिस्टरांचा इथं डान्स चालला होता, कपल डान्स. खरं तर पहिल्यांदा कपल डान्सपासूनच स्टार्ट होतं, त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही करा. त्यानंतर आम्ही गेलो, काकीला कसं तरी आम्ही ओढून ओढून जबरदस्ती नेलं आहे बघा इथं, कारण त्यांना एवढा डान्स आवडत नाही. डान्स करायला आवडतो, पण तिथं गेलं की त्यांना ते स्टेपच येत नाही. त्या म्हणतात मग मला सुचत नाही मी कसं डान्स करू, त्याच्यामुळे. तर इथे बघा मस्त enjoy केला आणि रुद्र तिकडे खेळतो होता, त्याच्यामुळे त्याचे पप्पा तिकडे त्याच्या पाठी होते. परत जाऊन थोडा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर मग रुद्रला घेऊन आले डान्स कराय, कारण तो ना थोडासा रडत होता. त्याला जास्त गर्दीमध्ये मग तसा तर तो कुठेही जाई enjoy करतो, पण आज मला कळतच नव्हतं त्याला काय झालं होतं. आज त्यानं जास्त दमवलं, म्हणजे सारखा रडायचा, सारखा ते टॉयज आहे तिकडंच खेळायचं, कारण तिकडं भरपूर वेगवेगळ्या राईड होत्या, बाईक हे ते तसलं चालवायचं, आणि त्याच्यामुळे त्याला तिथून निघूच वाटत नव्हतं. मग त्याचं म्हणणं होतं की तू तिकडेच चल, आणि मला काहीच तिथे enjoy च करू देत नव्हता. त्याचं सारखं तेच. मग आणला त्याला, म्हटलं चल तुला थोडंसं डान्स करवते, कारण त्याला पण डान्स खूप आवडतो, पण गर्दी असते त्याच्यामुळे त्याला तिथं सफोकेशन असं होतं, त्याच्यामुळे मग नाही आवडत त्याला जास्त गर्दीमध्ये. आणि कुणी टच जर केला तर तिथंच रडायला चालू. काकी तर त्याला थोडंसं हसवत होती, पण ती काय हसला नाही, कारण त्याला माझ्यासोबतच करायचं असतं. म्हणजे जिथे जाईल तिथं त्यानं माझा पदर पकडूनच असतो, सोडणार नाही असं कधीच होणार नाही. मग मी कुठेही जाऊ द्या, कुणाच्याही घरी जाऊ द्या, सगळेजण जिथं जाईल तिथं मला तेच म्हणतात. आणि आल्यापासून काकांचे दिसलेच नव्हते कुठे होते, शेवटी आत्ता आले म्हणून म्हटलं चला तुमचे क्लिप घेते, कुठे गेला होता एवढ्या वेळापासून, कुठे गायब झाला होता. कारण इथं आले की सगळे एक वेगवेगळं चालू होतात. आणि थोड्याच वेळानंतर आमचे बाकीचे फ्रेंड भेटले होते आणि मग त्यांनी आम्हाला ओढून ओढून डान्स करायला नेलं आणि मग गेलो त्यांच्यासोबत, थोडासा केला. कारण फ्रेंड म्हणजे ओळखीचेच आहेत, मराठीच आहेत. आधी एक दोनदा भेटलेलो होतो आणि मग इथं भेटल्यानंतर मग त्यांनी म्हटलं चला आता आलोच आहे तर मस्त डान्स पण करूया. आणि फायनली 12 वाजले आणि फटाके फुटले, मस्त फटाके वगैरे फुटले. मी इथं आवाज म्यूट केला, नाहीतर इतकं मस्त वाटत होतं फटाके फुटत होते तर. आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. मेन म्हणजे तुमची तब्येत मस्त राहावी आणि तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघावेत नवीन वर्षामध्ये, आणि अशीच आपली फॅमिली अजून पुढे वाढावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा तुम्हाला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा नवीन वर्षाच्या. आणि खरंच मला 2024 वर्ष खूप छान गेलं आहे, त्याच्यामुळे मला 2025ची अपेक्षा म्हणजे लवकर यावं लवकर यावं असं नव्हतं, कारण मला खूप छान गेलं. आणि 12 वाजल्याच्या नंतर आतापर्यंत न डान्स केलेला माझा नवरा 12 वाजले फटाके फुटले की गेले डान्स कराय. आणि ह्यांचा डान्स बघून मला असं वाटत होतं जमीन हादरते की काय, इतके इतके जास्त हालत होते. तर ते जात नाही. इथं आता त्यांच्या मित्रांनी त्यांना ओढून ओढून नेलं होतं, नाहीतर लाजाळूचं झाड माहीतच आहे तुम्हाला, काहीच करणार नाही. मीच ओढून ओढून नेलं तर तेवढं थोडासा वगैरे करणार, नाही तर ते मला कधीच नेत नाही, चल kajal डान्स कराय वगैरे. ते उलटं मीच त्यांना घेऊन जाते. माझं कसं कसं आपण आता जातो, थोडा वेळ तेवढाच एन्जॉयमेंट असतो, नंतर आपल्याला आपलं daily रुटीन जे आहे ते असतंच. आणि 12:15 वाजता इथे आईस्क्रीम वाटायला चालू झालं होतं आणि इतकी गर्दी, कारण सगळेजण डान्स करत होते, नुसतं घामाच्या धारा लागलेल्या आणि केव्हा एकदाच आईस्क्रीम भेटते याचीच वाट सगळेजण बघत होते. आणि आम्ही सगळ्यांनी मस्त आईस्क्रीम enjoy केलं, 3-3 4-4. फक्त जाता जाता एक गोष्ट मनाला खूप जास्त खटकली, ती म्हणजे अनलिमिटेड होतं म्हणून लोकांनी खूप नाश केलं. मला खूप वाईट वाटत होतं जाताना, वाटलं की हे जे नाश झालं ते जर गोरगरिबांना दिलं असतं तर त्यांचासुद्धा 31st किती चांगला झाला असता. म्हणजे मी तिथंच बोलले, सगळ्यांना बोलले मी, असं मला खूप वाईटच वाटत होतं. तर फायनली आम्ही आलो घरी, 1 वाजली, बरोबर 1 वाजली घरी यायला. आम्हाला तर वाटलं 1:30 वाजते की काय, पण 1मध्ये झालं. आणि मी सगळं आवरून गेलते. मी असं ना पसारा ठेवून मला जाऊच वाटत नाही, कारण ते येऊन होत नाही. आता थकून आले, आता झोपून जायचं, कारण आज ह्या दोघांनाही सुट्टी होती, त्याच्यामुळे दिवसभर मला काय झोपायला भेटत नाही दोघं घरी असलं की. आणि आता उद्याही दोघांची सुट्टी आहे 1 जानेवारी, त्याच्यामुळे दोघांना पण सुट्टी आहे. आता उद्या काय निवांत उठलं तरी चालतंय, पण आता झोप खूप आली, 1 वाजले. रुद्र येता येता गाडीवरती झोपला होता, त्यामुळे त्याची थोडीशी झोप झाली आहे. तर आता आम्ही झोपतो. पुन्हा एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. खुश राहा, मस्त राहा. Bye bye.